मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज.
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात Maharashtra News 24. काँग्रेसचे नाना पटोले आज विधानसभा सभागृहात उभे राहिले आणि विधानसभा अध्यक्षांना थेट नडलेत. विधानसभेत नेमकं काय घडलं याचा संपूर्ण घटनाक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांच्या एका विधानामुळे आज विधानसभेत वेगळीच खडाजंगी पाहायला मिळाली. काही दिवसांपूर्वी लोणीकर यांनी शेतकऱ्यांबाबत एक वादग्रस्त विधान केलं होतं. ते म्हणाले होते की कुचरवटीवर बसलेल्या काही रिकामटेकडी कार्टी सोशल मीडियावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अंधभक्त असल्याचं मला म्हणतायत. याच कुचरवटीवर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांच्या आईचा पगार आणि बापाचं पेन्शन मीच दिलंय. नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला पेरणीसाठी 6000 रुपये दिलेत, असं विधान लोणीकर यांनी केलं होतं. लोणीकर यांच्या या वक्तव्याचे तीव्र पडसाद आज विधानसभेत उमटले. आज विधानसभा सभागृहात काँग्रेस नेते नाना पटोले सभागृहात या विषयावर बोलण्यासाठी उभे राहिले. ते अत्यंत आक्रमक झाले होते. पटोले म्हणाले, नरेंद्र मोदी तुमचे बाप असतील पण ते शेतकऱ्यांचे बाप होऊ शकत नाहीत, पहिले माफी मागा, असं म्हणत पटोले संतापले होते.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज.
नाही नाही
याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज.
नानाभाऊ, नानाभाऊ, तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. दिनांक 30 जून 2025 पासून काय करताय तुम्ही? काय करताय? हे काय योग्य नाही.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र पटोले थेट अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या दिशेने धावून गेले आणि राजदंड उचलण्याचा प्रयत्न केला. या प्रकारामुळे सभागृहाचं कामकाज 5 मिनिटांसाठी तहकूब करावं लागलं होतं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतरही गोंधळ हा सुरूच राहिला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप करत पटोले यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र विरोधी पक्षाच्या सदस्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती आणि ते कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. सभागृहात गोंधळ सुरूच होता.
अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले गेले नाही तसं नाही आहे, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
खालती उतरा. हे काय चाललंय? हे काय चाललंय? तुम्ही खाली
परिस्थिती हाताबाहेर जात असल्यामुळे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नाना पटोले यांना सभागृहातून अखेर निलंबित केलं. यावेळी सभागृहात मोठा गोंधळ हा निर्माण झाला होता.
सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे.